पाकिस्तानच्या अण्वस्त्र वापराच्या धमक्यांना भारत भीक घालत नाही, देशाच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलत राहणार, परराष्ट्र मंत्रालयाची असीम मुनीर यांच्या विधानावर प्रतिक्रिया. तिसऱ्या देशाच्या भूमीत अण्वस्त्रांची धमकी देणाऱ्या पाकिस्तानचा आंतरराष्ट्रीय समुदायानं विचार करावा, अशा देशात अण्वस्त्र असणं सुरक्षित नाही, भारतानं वेधलं जगाचं लक्ष. लोकसभेत राष्ट्रीय क्रीडा नियमन विधेयक आणि राष्ट्रीय अँटी डोपिंग सुधारणा विधेयक मंजूर. दोन्ही करविषयक कायदा सुधारणा विधेयकांनाही सभागृहाची मंजुरी. राज्यसभेत व्यापारी जलवाहतूक विधेयक मंजूर, तसंच मणिपूर वस्तू आणि सेवा कर तसंच मणिपूरसाठीचा अर्थसंकल्प सभागृहानं केला मंजूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत खासदारांसाठीच्या एकशे चौऱ्याऐंशी नव्या सदनिकांच्या संकुलाचं उद्घाटन. हे संकुल एक भारत श्रेष्ठ भारतचं प्रतीक, पंतप्रधान. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या सखोल फेरतपासणीला विरोध तसंच मतदारांची फसवणूक झाल्याचा आरोप करत इंडिया आघाडीच्या खासदारांचा नवी दिल्लीत मोर्चा. काँग्रेसला घुसखोरांना पाठीशी घालून राजकीय पोळी भाजायची आहे, म्हणूनच त्यांचा मतदार याद्या फेरतपासणीला विरोध, भाजपाची टीका. मुंडे यांनी गृहमंत्री म्हणून मुंबईला गुन्हेगारी मुक्त केलं, सत्ताधाऱ्यांशी समझोता न करणारे विरोधी पक्षनेते अशी त्यांची ओळख. गोपीनाथ मुंडे यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सुमारे तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे कोटी रुपये जमा. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळणार नऊशे एकवीस कोटी रुपयांची भरपाई. आणि एकोणीस वर्षांखालील आशियाई मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताला चौदा पदकं, तर फुटबॉलमध्ये वीस वर्षांखालील भारतीय महिला संघ ए एफ सी महिला आशियाई चषक दोन हजार सव्वीससाठी पात्र.